नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. विद्यार्थ्यांवर फौजदारीच्या निर्णयाला स्थगिती द्या, मनसेची मागणी. तासगाव तालुक्यातील अवैध धंद्यांविरोधात मनसे आक्रमक. मनपाने खोदलेल्या खड्ड्यातील धुळीविरोधात मनसेचं अनोखं आंदोलन. दहावी परीक्षेचं प्रवेशपत्र अडवणाऱ्या शाळांवर कारवाई करा, मनसेची मागणी. उमाळीतील स्मशानभूमीचे काम थांबवा, अन्यथा मनसेचा आंदोलनाचा इशारा. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. दहावी बारावीच्या परीक्षेत कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. मात्र कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर फौजदारी कारवाई केल्यास मुलांचं आयुष्य बर्बाद होईल. त्यामुळे कॉपी करण्याच्या कृतीचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु विद्यार्थ्यांवर फौजदारी कारवाई करू नका, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आली आहे. तासगाव तालुक्यात राजरोसपणे सुरू असलेल्या मटका, गांजा, गुटखा, दारू विक्रीच्या अवैध धंद्यांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संबंधित मनसेच्या वतीनं पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना निवेदन देण्यात आलंय. चंद्रपूर महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांच्या गैरसोयीचा विचार न करता शहरातील दोन्ही मुख्य रस्त्यांवर खोदकाम केलंय. खोदकामाने मोठ्या प्रमाणात धूळ पसरली असून यामुळे नागरिकांमध्ये आरोग्याची समस्या निर्माण झाली आहे. याच विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहरात मास्क वाटप करत अनोखं आंदोलन करण्यात आलं. फी न भरल्याचं कारण देत राज्यातील अनेक शाळांनी दहावीच्या विद्यार्थ्यांचं प्रवेशपत्र अडवून धरल्याचा प्रकार उघडकीस आलाय. अशा मुजोर शाळांना आवर घालत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. मलकापूर तालुक्यातील उमाळी येथे एफ क्लास जमिनीवरील स्मशानभूमीचे बांधकाम तात्काळ बंद करावे, अन्यथा याविरोधात तीव्र आंदोलन करू, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं देण्यात आलाय. या संदर्भात उपविभागीय अधिकारी मलकापूर यांना मनसेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.